नमस्कार, पाहूयात महत्वाची बातमी. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर सांगोला पंढरपूर रोडच्या दोन्ही बाजूची चिलार काढण्याची मागणी. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर सांगोला पंढरपूर रोडच्या दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणावर चिलारीची झाडे आहेत. आषाढी वारीसाठी कर्नाटक, गोवा, पश्चिम महाराष्ट्रातून दररोज हजारो वारकरी पायी चालत जातात व हजारो वाहने या रोडवरून जात असतात. रस्त्यावरील जाण्या येणाऱ्या वाहनांना अडचणीत ठरणाऱ्या चिलारीची झाडे तात्काळ काढण्यात यावी अशी मागणी माजी नगरसेवक सतीश भाऊ सावंत यांनी केली आहे. सांगोला पंढरपूर रस्ता हा चोवीस तास रहदारीचा रस्ता असून रात्रंदिवस या रस्त्यावर वर्दळ सुरू असते. सध्या या रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणावर चिलारीची झाडे उगवली आहेत. ती मोठी झालेत, वाऱ्याने रस्त्यावर येतात, रहदारीला अडथळा निर्माण होतोय. आषाढी वारीनिमित्त भाविक भक्त मोठ्या संख्येने पायी चालत जातात. दुचाकी, चारचाकी वाहने ही मोठ्या संख्येने रस्त्यावर वाढत चालली आहेत. पायी चालत जाणाऱ्या वारकरी यांना या चिलारीच्या झाडामुळे नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामुळे आषाढी वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांना त्रास होऊ नये यासाठी सांगोला पंढरपूर रोडच्या दोन्ही बाजूची चिलार काढण्यात यावीत अशी मागणी माजी नगरसेवक सतीश भाऊ सावंत यांनी केली आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.